नमस्कार, आज आपण राज्यांच्या राज्यसभेतील जागा बघणार आहोत. ठीक आहे, कोणत्या राज्याला राज्यसभेमध्ये किती जागा दिलेल्या आहेत किंवा किती जागा आहेत हे आपण सगळ्या राज्यांच्या बघणार आहोत. यासाठी मी सोर्स वापरला आहे ज्ञानदीप अकॅडमीचं पी वाय क्यूचं ॲनालिसिसचं पुस्तक, ज्याच्यातून आपण पूर्वपरीक्षेचे पी वाय क्यू आपले कंप्लीट करून घेत आहोत. तर त्याच्यात त्यांनी कॉलमच दिलेला आहे, ज्याच्यात राज्यांच्या पण जा राज्यसभेच्या दिलेल्या आहेत, लोकसभेच्या दिलेल्या आहेत आणि विधानसभेच्या. ह्या एकाच चार्टमध्ये तीन चार कॉलममध्ये त्यांनी ह्या जागा दिलेल्या आहेत. सोबत त्यांनी केंद्रशासित प्रदेशाच्या पण दिल्या आहेत. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या दोघांच्या जागा बघणार आहोत. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुमचं सगळं पाठ करून घेणार आहे. ठीक आहे, आधी समजावून सांगते, नंतर रिकॉल पण करून घेते, तुम्हाला हे समजेल की आपलं कसं लक्षात राहतं. दुसरी गोष्ट, याच्यावर प्रश्न पडलेले आहेत. ठीक आहे, बघा, तर राज्यसभेमध्ये एक जागा, राज्यसभेमध्ये एक जागा कोणत्या कोणत्या राज्यांना आहे आधी आपण हे बघूया. आपण एकपासून स्टार्ट करणार आहोत. ते सगळ्यात जास्त जागा कोणत्या राज्याला आहे तर यू पीला आहे एकतीस. एकपासून स्टार्ट करू, एकतीसपर्यंत येऊन थांबू. ठीक आहे, बघा, एक जागा असणारी राज्य, एक जागा असणारी राज्य एकूण किती आहेत? आठ आहेत. आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे एक जागा असणारा. ठीक आहे, तर मग एकूण एक जागा असणारे राज्य विचारले तर किती? आठ. आणि केंद्रशासित प्रदेश विचारला तर एक. आता हे सोपं आहे. आपलं जे सेवन सिस्टर्स आहे ना, सेवन सिस्टर, त्याच्यातलं फक्त आसाम सोडायचं, त्याच्यातलं फक्त आसाम सोडायचं आणि बाकी बाकी सगळे स्टेट्स घ्यायचे सेवन सिस्टर्समधले. आता सेवन सिस्टर्समध्ये आपण ईशान्येकडे ईशान्येकडील राज्यांमध्ये एक सिक्कीम पण घेऊन घेतो, बरोबर? म्हणजे नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स ते सात प्लस एक सिक्कीम झाले किती टोटल? आठ. ठीक आहे, तर मग ते एकूण जे आठ आहेत ना, त्या आठपैकी फक्त काय सोडायचं? फक्त आसाम सोडायचं आणि बाकी सगळे ते स्टेट्स घ्यायचे. ठीक आहे, हां, आसाम सोडला आणि बाकीचे ते सगळे स्टेट्स घेतले आणि अजून एक काय ॲड करायचं त्याच्यात? आसाम काढून टाकायचं आणि गोवा ॲड करायचं. हां, गोवा. मग एकूण राज्य झाले किती? एकूण राज्य झाले किती तर आठ. हां, लक्षात कसं ठेवलं ते सेवन सिस्टर्स किंवा ईशान्येकडील राज्य म्हणायचं कोणती, ती सेवन सिस्टर्स अधिक सिक्कीम पण घेऊन घेतो. ठीक आहे, हे जे आठ आहेत त्या आठ राज्यांपैकी फक्त आसाम वगळायचं आणि गोवा ॲड करायचं. ठीक आहे, मग गोवा ॲड केलं, झाले आता टोटल एकूण आठ राज्य. हां, आपण आता ते आठ राज्य कोणते बघून घेऊ. नागालँड, मिझोराम, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, गोवा. हां, आणि केंद्रशासित प्रदेश कोणता आहे तर पॉंडिचेरी किंवा पुद्दुचेरी. हां, राहील लक्षात. जर केंद्रशासित प्रदेश विचारला एक जागा असणारा तर पुद्दुचेरी एक लक्षात ठेवा. ठीक आहे, हे झालं आपलं पाठ. पुढे बघा, आता तीन जागा असणारं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बघायचा आहे. ठीक आहे, आता तीन राज्य असणारं केंद्रशासित तीन जागा असणारे राज्य किती आहेत? दोन आहेत. त्याच्यासाठी मी ट्रिक काय बनवली आहे, आधी आपण ते राज्य बघून घेऊ. हां, आणि तीन जागा असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे तर दिल्ली आहे. हां, दिल्ली. मी काय करते, इथे जे केंद्रशासित प्रदेश आहेत ना त्यांना हायलाईट करत चालते. हां, इकडे पॉंडिचेरीच्या किती जागा आहेत? एक जागा आहे. इकडे दिल्लीच्या किती जागा आहेत? तीन जागा आहेत. म्हणजे आपल्याला हे लक्षात राहील. हां, बघा पुढे, आता तीन जागा असणारी दोन राज्य आहेत. हां, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड. ठीक आहे, आता हिमाचल प्रदेशमध्ये हिमा नाव येतं, हिमा. हां, तर हिमावरून हिमा दास लक्षात ठेवा, ॲथलेट. हिमा दास या के बी सीमध्ये येऊन गेलेल्या होत्या, जेवढं तुम्हाला आठवतं का नाही मला माहीत नाही, पण ते आलेलं आहे I think. ठीक आहे, मग त्याच्यावरूनच मी ट्रिक काय तयार केली आहे, त्या के बी सीत येऊन गेल्या आहे ना, मग आपण ट्रिक काय कर केली तयार, के बी सीत हिमा दासने तीन उत्तरं दिलीत. के बी सीत हिमा दासने तीन उत्तरं दिलीत. हिमा दासवरून हिमाचल प्रदेश, तीनवरून तीन जागा, उत्तरेवरून उत्तराखंड आणि दिल्लीतवरून दिल्ली. ठीक आहे, फक्त <clears throat> उत्तरेवरून उत्तर प्रदेशसोबत कम कन्फ्यूज नका करू. उत्तरेवरून उत्तराखंड, तिन्ही कंप्लीट झाले आपल्या याच्यात, दोन राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. ठीक आहे, राहील लक्षात. आता पुढे, आता इथे मी सगळ्यात शेवटी लिहिलेलं आहे बघा. आता चार आकडा येतो ना, तीन नंतर चार आकडा येतो, आपण सिक्वेन्सने चाललो आहोत. तर चार जागा आहेत जम्मू काश्मीरला राज्यसभेत. ठीक आहे, राहील एवढं लक्षात, चार जागा राज्यसभेत जम्मू काश्मीरला. तर बघा, अशा पद्धतीने केंद्रशासित प्रदेशांना ज्या काही जागा दिलेल्या आहेत ते आपले संपलेले आहेत. ठीक आहे, मग बाकीचे जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांना राज्यसभेत जागा नाही आहेत. मग राज्यसभेत जागा असणारे केंद्रशासित प्रदेश किती झाले? तीन झाले, पॉंडिचेरी, दिल्ली आणि जम्मू काश्मीर. पॉंडिचेरीला एक जागा आहे, दिल्लीला तीन जागा आहे आणि जम्मू काश्मीरला चार जागा आहेत. झालं. आता आता आपण पुढे वळूया. बघा, पुढे येतं पाच जागा असणारे राज्य आहेत दोन. हां, छत्तीसगड आणि हरियाणा. छत्तीसगड आणि हरियाणा. बघा कसं लक्षात ठेवा की हत्ती किती आहेत? पाच आहेत. हत्ती किती आहेत? पाच आहेत आहेत हां, पाच हत्ती, पाच हत्ती, पाचवरून पाच जागा, हवरून हरियाणा आणि ती छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये तला तो जोडून येतो ना, म्हणून मी त इथे ती घेतली, म्हणजे छत्तीसगडचा ती इथे घेतला आणि ट्रिक तयार केली. पण तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. छत्तीसगड, हरियाणा, पाच जागा. ठीक आहे. बघा पुढे झारखंडच्या सहा आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. झारखंडच्या सहा आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट मी अगदी स्लोमध्ये सांगते कारण ट्रिक्स तुम्हाला समजायला पाहिजे. तुम्ही स्पीड वाढवून ऐका हा व्हिडिओ. ठीक आहे. पुढे बघा, सात जागा असणाऱ्या कोणता आहे? पंजाब आहे, आसाम आहे आणि तेलंगणा आहे. पंजाब, आसाम आणि तेलंगणा. ट्रिक बघा, पंजाबमध्ये सात रुपयाला तेल मिळतं असं मी ऐकलं. हं? पंजाबमध्ये सात रुपयाला तेल तेल मिळतं असं मी ऐकलं. हं? तर पंजाबवरून पंजाब, सातवरून सात जागा, तेलवरून तेलंगणा आणि असं वरून आसाम. हं, कोणता शब्द कोणत्या गोष्टीला डिनोट करतो आहे हे नीट लक्षात ठेवा. आणि ह्या सगळ्या ट्रिक लक्षात कशा ठेवायच्या हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रिक्स जरी आपण करतो ना तरी त्या पण लक्षात ठेवाव्या लागतात. तर म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्पीड वाढवून का होईना बघा, पण तुम्हाला कळेल मग. हां, बघा झालं हे पंजाब, तेलंगणा आणि आसाम. पुढे बघा, आता नऊ जागा आहेत केरळला. हां, केरळवरून आपण कारलं किंवा करेला असं कन्सिडर करू. आणि कारलं कसं आहे? वाकडं आहे, पण कशा आकाराने वाकडं आहे? नऊ नंबरचा, नऊ नंबर असतो ना इंग्लिशमधला, त्या पद्धतीच्या आकाराचं ते वाकडं आहे. नऊ मराठीतला घ्या, इंग्लिशमधला घ्या, नऊ नंबरसारखं ते वाकडं आहे. हां, काय वाकडं आहे? कारलं वाकडं आहे, म्हणून नऊ जागा केरळला. नंतर दहा जागा आहे ओडिशा आणि राजस्थानला. तर मग राजस्थानवरून राज नावाचा मुलगा घ्यायचा, राज दहा वर्षाचा राज नावाचा मुलगा, आणि तो आकाशात उडू शकतो. हं, अशी ट्रिक येते, राज आकाशात उडू शकतो, मग दहा वर्षांचा राज उडू शकतो असं लक्षात ठेवा. हं? राजवरून राजस्थान, उडूवरून ओडिशा आणि दहावरून दहा जागा. ठीक आहे, बघा पुढे अकरा जागा असणारे राज्य बघा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात. हां, ट्रिक काय आहे? गुजरातमध्ये अकरा वाजता अशी कसं काय मध्येच आंधी आली? हं? बघा, गुजरातवरून गुज इथे गुजरातमध्ये वरून गुजरात अकरा वाजतावरून अकरा जागा, मध्येच वरून मध्य प्रदेश आणि आंधीवरून आंध्र प्रदेश. ठीक आहे, ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. मी काय म्हणते, ह्या ट्रिक्स आठवायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला ते पण सांगणार आहे कशा पद्धतीने त्या पाठ होतात. ठीक आहे, हे झालं. आता कर्नाटक. हां, कर्नाटक तर बघा, कर्नाटकचं कसं लक्षात ठेवा. आपल्या घरात काही काही लहान मुलं असतात बघ, किंवा म्हणजे आपण काय म्हणतो, अरे ह्याला काय नाटकं सुचतात मध्येच, किंवा हिला काय मध्येच नाटक सुचतं, आपण लाडाने म्हणतो. ठीक आहे, तर मग तसंच आपण इथं काय म्हणायचं, कर्नाटकसाठी बारा जागा आहे ना, आपण काय म्हणायचं, हिला बरोबर बारा वाजताच काय नाटक करायला जमतं असं म्हणायचं. ठीक आहे, मग नाटकवरून कर्नाटक बारा वाजतावरून बारा जागा. ठीक आहे, सोळा जागा आहे बिहार बिहार आणि वेस्ट बेंगॉलसाठी. ठीक आहे, कसं लक्षात ठेवायचं, बिहारवरून बहु बहु हं लक्षात ठेवा. आणि ट्रिक काय आहे, सोळा वर्षांची बंगाली बहू नाही चालणार. सोळा वर्षांची बंगाली बहू नाही चालणार. का नाही चालणार? बालविवाह होईल ना तो, मग कसं काय चालणार, म्हणून नाही चालणार. मग सोळावरून सोळा जागा, बंगालीवरून वेस्ट बेंगॉल, बहुवरून बिहार. ठीक आहे, सोळा जागा. नंतर बघा अठरा जागा आहे तामिळनाडूसाठी, एकोणावीस जागा आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, एकतीस जागा आहे उत्तर प्रदेशसाठी. ठीक आहे, या गोष्टी झाल्या तुमच्या पाठ. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी तुमच्या सगळ्या पाठ करून घेते आहे कारण या गोष्टी आठवायला पाहिजे. हां बघा, आता ह्या तीन तर लक्षात ठेवाव्याच लागतात. आपण नेहमी काही पण असू देत, शेवटचे तीन आणि पहिले तीन सगळ्याच्यात पाठ करतो. मग सगळ्यात जास्त जागा असणारं राज्य आहे यू यू पी, जे आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, यू पी दोन नंबर लागतो आपल्या महाराष्ट्राचा, एकोणावीस जागा आहे, आणि तीन नंबर लागतो तमिळनाडूचा, अठरा जागा आहे. त्यामुळे हे तीन तुम्हाला सेपरेट पाठ करावे लागतील. करा पाठ. यू पीला एकतीस जागा, महाराष्ट्राला एकोणावीस जागा, तामिळनाडूला अठरा जागा. यू पीला एकतीस, महाराष्ट्राला एकोणावीस, तामिळनाडूला अठरा जागा. राहील तीन पाठ झाले, एवढे झाले ना पाठ. यू पी एकतीस, महाराष्ट्र एकोणावीस, तामिळनाडू अठरा यांचा विषय संपला. आता आपण काय बघणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण ट्रिक्स केल्याच नाही आहेत ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, एक झारखंड लक्षात ठेवायचं आहे ज्याला सहा जागा आहेत, आणि एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ओके, झारखंडच आहे. झारखंडला सहा जागा आहेत, बाकी सगळ्यांसाठी ट्रिक आहे. ठीक आहे, म्हणजे हे तीन सिक्वेन्सने तुम्हाला पहिले लक्षात ठेवावे लागतील आणि सोबत झारखंडसाठी ट्रिक नाही आहे ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. राहील का लक्षात? झारखंडसाठी सहा. आता झाल्या चार राज्य पाठ झाले. झारखंडच्या सहा, तामिळनाडूच्या अठरा, महाराष्ट्राच्या एकोणावीस, यू पीच्या एकतीस. आता बघा, आता काय झाले आपले चार राज्य पाठ झाले. आता आपल्याला काय पाठ करायचं आहे? केंद्रशासित प्रदेश. हां, केंद्रशासित प्रदेश बघा, एक जागा आहे पॉंडिचेरीला, तीन जागा आहे दिल्लीला आणि चार जागा आहे जम्मू काश्मीरला. राहील लक्षात? एक जागा पुदुचेरीसाठी, तीन जागा दिल्लीसाठी आणि चार जागा जम्मू काश्मीरसाठी. हां, अशा पद्धतीने कन केंद्रशासित प्रदेश पण आपले पाठ झाले. आता आता तुम्हाला मी सगळ्या ट्रिक्स बाकीच्या पद्धतीने कशा लक्षात ठेवायचे ते सांगते. हां बघा, हत्ती, हत्ती किती आहे? पाच आहे. हत्ती म्हटलं तर पाच हत्ती तुम्हाला लक्षात राहिले पाहिजे. हत्ती म्हटलं तर पाच, किंवा पाच आकडा म्हटलं राज्यसभेतील जागांसाठी पाच आकडा म्हटलं तर आपल्याला हे आठवायला पाहिजे, अरे पाच काय होतं? पाच हत्ती होतं. सात आकडा म्हटलं, सात आकडा सात रुपयाला काय होतं हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे आकड्यावरून ट्रिक्स लक्षात ठेवायच्या. सात म्हटलं तर तुम्हाला हे लक्षात पाहिजे की सात रुपयाला अरे काहीतरी मिळत होतं. काय मिळत होतं? तेल मिळत होतं. हां, झालं. पुढे बघा, नऊ म्हटलं तर अरे नऊ किंवा नऊची सोपी ट्रिक आहे. केरळवरून कारलं आणि कारलं नऊ आकड्यासारखं वाकडं आहे असं लक्षात ठेवा. हां, केरळसाठी ते लक्षात राहतं. नंतर दहावरून काय लक्षात ठेवणार? दहा वर्षाचा कोणीतरी मुलगा होता. हां, दहा वर्षाचा कोणीतरी मुलगा होता हे लक्षात ठेवा. पुढे बघा, हां, अकरा, अकराचं काय लक्षात ठेवणार? अकरा वाजता आंधी आली होती, अकरा वाजता आंधी आली होती हे लक्षात ठेवा. बारा वाजता कोणीतरी नाटक करतं, बारा वाजता कोणीतरी नाटक करतं हे लक्षात ठेवा. आणि सोळावरून सोळाचं सोपं आहे. हां, सोळा वर्षाची बंगाली बहू नाही चालणार हे तर लक्षात राहील. हां, आता जर आपण या सगळ्या गोष्टी अशा लक्षात ठेवल्या, जर पाच आकडा आला तर पाच हत्ती होते हे आपल्याला माहिती पाहिजे. सहाचे झारखंड जागा आहे, सहा जागा झारखंड. हां, सात म्हटलं तर सात रुपयाला तेल मिळत होतं. हां, सात झालं, नऊचं झालं, नऊ तुम्हाला सांगितलं. नंतर दहा वर्षाचा एक मुलगा होता. त्याच्यानंतर अकरा वाजता आंधी आली होती आणि बारा वाजता नाटक होतं, नाटक करतं कोणीतरी. हां, आणि सोळा वर्षाची बंगाली बहू नाही चालणार. तर मग ह्या गोष्टींवरून आता बघा, हां, जेव्हा आपल्याला ह्या आकड्यांवरून काहीतरी गोष्टी रिकॉल रिकॉल व्हायला लागतात ना, तेव्हा लगेच उत्तरं सुटतात. ठीक आहे, आता बघा, आता आपण रिवाईज करू एकदा. हां, एक जागासाठी मी तुम्हाला काय सांगितलं, सेवन सिस्टर्स प्लस सिक्कीम असे घ्यायचे आणि त्याच्यातलं आसाम वजा करायचं आणि गोवा ॲड करायचं. हे झाले आठ राज्य प्लस एक केंद्रशासित प्रदेश पुद्दुचेरी, टोटल नाईन. तीन म्हटलं तर हां, तीनसाठीची ट्रिक तुम्हाला रिकॉल करण्यासाठी राहिली तर हिमाचल प्रदेश. आता तीन, मग तीनवरून ॲटलिस्ट असं लक्षात ठेवा, अरे तीनसाठी काय होतं, तीन उत्तरं दिली होती कोणीतरी, किंवा तेही नाही राहिलं तर ही ट्रिक तशी पण सोपी, जशी सोळा वर्षाची बंगाली बहू नाही चालणार तसं हिमाचल के बी सीत हिमादासने तीन उत्तरं दिली. ठीक आहे, तर ही लक्षात राहते ट्रिक. हां, तर तीन उत्तरं हिमादासने दिली. हां, हिमादासवरून हिमाचल प्रदेश, तीनवरून तीन जागा, उत्तरेवरून उत्तराखंड, दिल्लीवरून दिल्ली. पुढे बघा, पाच काय होते, हत्ती, ह वरून हरियाणा, तीवरून छत्तीसगड, सहा झारखंड, नंतर सात, सात रुपये, सात रुपयाला मी काय म्हटलं तेल मिळतं. आता मग ती ट्रिक पूर्ण आठवायला पाहिजे. हां, मग सात रुपयाला तेल मिळतं, पण कुठे मिळतं, पंजाबमध्ये. कळलं तुम्हाला? अशा पद्धतीने मग मी तुम्हाला आधी काय सातवरून सात रुपयाला काहीतरी मिळतं एवढं तरी लक्षात ठेवायला पाहिजे. मग सातवरून काय मिळतं, तेल मिळतं. कुठे मिळतं, पंजाबमध्ये मिळतं. हां, पंजाबमध्ये सात रुपयाला तेल मिळतं असं मी ऐकलं आहे, अशी ती ट्रिक आहे. ठीक आहे, पंजाबमध्ये सात रुपयाला तेल मिळतं असं मी ऐकलं आहे. सातवरून सात जागा, पंजाबवरून पंजाब, तेलवरून तेलंगणा, असं वरून आसाम. इथे कन्फ्यूज होऊ शकतं, हा असा शब्द विसरू नका. झालं, पुढे बघा, मग नऊ, नऊच्या आकाराचं वाकडं काहीतरी काय होतं, केरळ, किंवा केरळसोबत म्हणजे केरळ एकच असं स्टेट आहे ज्याला नऊ जागा आहे, त्यामुळे हे सोपं आहे. के केरला वरून केरळ आणि का सॉरी हिंदीत आपण केरला म्हणतो ना, किंवा केरळ, मग केरळवरून कारलं आणि कारलं नऊ आकाराच्या वाक नऊ आकारासारखं वाकडं आहे. झालं. नंतर दहा वर्षाचं मी सांगितलं कोणीतरी मुलगा आहे, मग तो मुलगा कोणता आहे, दहा वर्षाचा आहे, पण त्याचं नाव आहे राज, आणि त्याची खासियत काय आहे, तो उडू शकतो. हां, राजवरून राजस्थान, उडूवरून ओडिशा, दहा वर्षांचा. ठीक आहे, पुढे बघा, अकरा वाजताचं काय सांगितलं होतं मी, अकरा वाजता आ, काय आली, आंधी आली, आंधी. ठीक आहे, आंधी आली, कुठे आली, पण कुठे आली, गुजरातमध्ये आली. मग गुजरातमध्ये अकरा वाजता अशी कसं काय मध्येच आंधी आली, किंवा गुजरातमध्ये मध्येच आंधी आली. मग गुजरातवरून गुजरात, अकरावरून अकरा जागा, मध्येचवरून एम पी आणि आंधीवरून आंध्र प्रदेश. नंतर कर्नाटकचं किती जागा, बारा. हिला काय बारा वाजताच नाटकं करायची सुचतात काय माहिती, असं लक्षात ठेवा. नंतर सोळा, सोळा वर्षांची बंगाली बहू नाही चालणार, सोळावरून सोळा जागा, बहुवरून बिहार, बंगालीवरून वेस्ट बेंगॉल. आणि हे शेवटचे तीन तर मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितले. ठीक आहे, ॲक्च्युली मला काय वाटलं होतं की लेक्चर छोटंसं होईल, पण हे सगळं समजावून सांगण्यासाठी लेक्चर मोठंच झालं आहे, तर तुम्ही स्पीडमध्ये ऐकून घ्या. हां, आणि दुसरी गोष्ट मी काय करते आहे की कम्युनिटी पोस्टवर आपले जे लेक्चर होतात ना त्याच्याशीच रिलेटेड मी क्विज टाकत असते कम्युनिटी पोस्टवर, आणि तसेच टेलिग्राम चॅनलला पण टाकत जाईल. शक्यतो हेच टाकेल जे आपले होतात ना लेक्चर्स. आता हे लेक्चर झालं आहे ना आपलं, तर मग मी याच्यावरचे पो कम्युनिटी पोस्टला आपले यूट्यूबचे आणि टेलिग्राम चॅनलला पण मी आपले क्विज टाकत जाईल. मग तुम्ही तुमच्या नजरेसमोर आले की तुम्हाला ॲटलिस्ट उत्तरं सुटतायत की नाही हे समजत जाईल. त्यामुळे कम्युनिटी पोस्टवरचे आणि टेलिग्राम चॅनलवरचे क्विज फॉलो करत जा. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली असते. हां, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण राज्यांच्या राज्यसभेतल्या जागा बघितल्या, विधानसभेतल्या पण बघणार आहोत आणि प्रत्येक राज्याला राज्याच्या विधानसभेच्या जागा किती आहेत हे पण आपण बघणार आहोत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.